आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापुरात क्रिकेट खेळताना एका मुलाला विजेचा धक्का लागून तो तब्बल 50% भाजल्याची घटना घडली आहे. यामुळे महावितरण आणि पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. बदलापूरच्या बेलवली परिसरातील नानासाहेब धर्माधिकारी उद्यानाजवळ नील नॉर्मन हा 13 वर्षीय मुलगा क्रिकेट खेळत होता. यावेळी तिथल्या शेडच्या पत्र्याच्या शेजारी अडकलेला बॉल आणायला तो गेला असता त्याला विजेचा जोरदार धक्का लागला. यात नील हा 50% भाजला आहे. डीपीजवळ जाणाऱ्या उघड्या तारा या पत्र्याच्या शेडच्या अगदी जवळून गेल्यामुळे हा विजेचा धक्का लागल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. महावितरण आणि नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे ही दुर्घटना घडल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नीलच्या घरची परिस्थिती बेताची असून उपचाराची भरपाई द्यावी अशी मागणी त्यांच्या पालकांकडून होत आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.